मंडळी, वाघ म्हणलं तरी खाणारच, वाघोबा म्हणलं तरी खाणारच, अशी म्हण आपण बऱ्याच वेळा आपल्या बोलण्यात एखाद्या ताकदवान व्यक्तीकरता वापरलेली असेल. तर आत्ता महाराष्ट्र भाजपसुद्धा असंच वागताना दिसतंय, म्हणजे या म्हणीप्रमाणे. तर ते कसं तेच पुढील काही मिनिटात बघू. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल मी कुणाबद्दल बोलणार आहे ते. तर नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात विशेष खास. तर मंडळी, गेल्या वर्षभर Maratha आंदोलक Monoj जरांगे पाटील यांनी Maratha समाजाला OBC प्रवर्गातून आरक्षण दिलं जावं म्हणून आरक्षण आंदोलन सुरू केलं आहे. छोट्याशा आंतरवाली सराटी या गावातून हे आंदोलन सुरू झालं, परंतु जेव्हा आंदोलनकर्त्यांवरती पोलिसांकडून लाठीहल्ला झाला तेव्हा हे आंदोलन प्रकाश झोतात आलं. त्यानंतर सरकारनं जरांगे पाटील यांचं उपोषण सोडवण्यासाठी केलेले प्रयत्न सर्वांना माहिती आहेत. पुढे सरकारनं शिंदे समिती नेमली आणि कुणबी नोंदी शोधून कुणबी दाखले द्यायला सुरुवात केली. परंतु जरांगे पाटील यांच्या मागण्या दिवसेंदिवस वाढत गेल्या. लोकसभा निवडणूक तोंडावर असल्यामुळे सरकार कात्रीत सापडलं आणि जरांगे पाटील यांच्या मागण्या सरकार मान्य करत गेलं. परंतु OBC समाज आमच्या हक्कावर गदा येते आहे म्हणून आंदोलन करू लागला आणि राज्यात Maratha विरुद्ध OBC असा संघर्ष उभा राहिला. सरकारनं जरांगे पाटील यांच्या बऱ्याच मागण्या मान्य करून सुद्धा Monoj जरांगे पाटील सरसकट Maratha समाजाला OBCमधून आरक्षण देण्याची मागणी करू लागले आणि जरांगे यांनी महायुती आणि खास करून भाजप व देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य करायला सुरुवात केली. त्याचा परिणाम लोकसभा निवडणुकीत काही प्रमाणात झाला आणि भाजपचे उमेदवार मराठवाड्यात पडले आणि भाजप लोकसभा निवडणुकीनंतर बॅकफूटवर गेल्याचं चित्र राज्यात निर्माण झालं. Monoj जरांगे सातत्यानं देवेंद्र फडणवीस आणि भाजपवर टीका करत आहेत, परंतु भाजप त्या टीकेला प्रत्युत्तर देत नव्हतं. परंतु लोकसभा निवडणुकीनंतर भाजपमधील काही Maratha आमदारांना Monoj जरांगे यांना थेट भिडण्याची जबाबदारी देण्यात आली अशी चर्चा आहे. तेव्हा prasad lad, प्रवीण दरेकर, नितेश राणे आणि आणखी अशी Maratha आमदार असलेली मंडळी Monoj जरांगे यांना लक्ष्य करताना दिसत आहे. Monoj जरांगे थेट भाजपचे उमेदवार विधानसभा निवडणुकीत पाडण्याची भाषा करतात. भाजपने या जरांगे यांच्या धमकीचा अभ्यास केला आहे असं दिसतं आहे. Monoj जरांगे यांचा प्रभाव लोकसभेला मराठवाड्यात जास्त दिसला. भाजप खास करून मराठवाड्यातील जागा शिंदे आणि अजित पवार यांना देऊन त्या बदल्यात विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि उत्तर महाराष्ट्र या भागातील जास्तीत जास्त जागा स्वतःकडे ठेवण्याचा प्रयत्न करणार असं चर्चा आहे, जेणेकरून मराठवाड्यातील कसर इतर ठिकाणी भरून काढता येईल. तेव्हा भाजप नेते या पॉलिसीप्रमाणे Monoj जरांगे यांना थेट भिडत आहेत. तेव्हा येणाऱ्या काळात आपल्याला कळेल खरोखर भाजपचा प्लॅन यशस्वी होतो की नाही ते. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते तुमचं मत कमेंट करून जरूर नोंदवा.